जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. जीवन में असली उड़ान अभी बाकी है, हमारे इरादों का इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापी है सिर्फ मुट्ठी भर जमीन, पूरा आसमान बाकी है. नमस्कार, मी प्राध्यापक नवनाथ गीते, Master Mind Scholarship Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तमाम महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांचं सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा याची फॉर्म भरण्याची प्रोसेस जी आहे ती चालू आहे. आज शेवटची तारीख होती 29 जुलै 2025 आणि आज सगळ्यांची धाकधूक धाकधूक धाकधूक. सकाळपासून जवळजवळ 200 पालकांचे फोन महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी प्राप्त झाले. बऱ्याच जणांना जातीचा दाखला अपलोड करण्यासाठी अडचणी आल्या, बऱ्याच जणांना बाकीचे डॉक्युमेंट जमा करण्यासाठी अडचणी आल्या. ह्या सगळ्या अडचणी जर आपण लक्षात घेतल्या तर मागच्या 10-15 दिवसामध्ये पालकांना खूप मोठा पश्चाताप, खूप मोठी परेशानी जी आहे त्या ठिकाणी फॉर्म भरताना अडचणी येत होत्या आणि म्हणून पालक जे आहेत ते फोन करत होते, मेसेज करत होते. परंतु आज आपल्याला एक आनंदाची गोष्ट, एक अपडेट जे आहे जे आत्ताच आपल्याला या ठिकाणी प्राप्त झाले 10 मिनिटापूर्वी, ते अपडेट तुम्हाला या ठिकाणी देतो. सर्वांनी काळजीपूर्वक मन लावून तुमचे जे कान आहेत ते इकडे द्या, लक्ष देऊन ऐका. पहा, आपण जर बघितलं तर फॉर्म भरण्याची जी तारीख होती आपली, ती तारीख होती पहा हा, ही जी तारीख आहे पहा, ही किती होती या अगोदर तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, ही तारीख सांगितली होती त्यांनी की परीक्षा जी आहे ती परीक्षा 13 डिसेंबरला होणार आहे. परीक्षेची तारीख 13 डिसेंबर, फॉर्म भरण्याची जुनी तारीख आहे 29/7/2025. म्हणजे आपण आज बोलतोय 29/7/2025 पर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती, शेवटची तारीख होती. परंतु आता 10 मिनिटापूर्वी जे आपल्याला नोटिफिकेशन प्राप्त झालेलं आहे ते नोटिफिकेशन काय सांगतंय ते आपण बघू. पहा, जवाहर नवोदय विद्यालय समिती, an autonomous organization under Ministry of Education, Department of School Education and Literacy, Government of India. Notification for extension, extension म्हणजे काय, वाढवली. Extension of last date to submit online application for class 6 JNVST Jawahar Navodaya Vidyalaya 2026. 2026च्या प्रवेशासाठी ही जी परीक्षा होणार आहे आपली 13 डिसेंबरला, त्या परीक्षेला फॉर्म भरण्यासाठी आपल्याला जी लास्ट डेट आहे ती वाढलेली आहे. ती किती झाली ते आपण बघूया. पहा, Online registration for admission to class 6th session 2026-27 in Jawahar Navodaya Vidyalayas through selection test is in progress. The last date of submission of online applications is extended up to 13th August 2025. म्हणजे आता फॉर्म भरण्याची शेवटची तारीख किती विद्यार्थी मित्रांनो? ती आहे 13 ऑगस्ट 2025. 13 ऑगस्ट 2025 शेवटची तारीख फॉर्म भरण्याची. Eligible candidates may apply free of cost by visiting the link. The link दिलेली आहे फॉर्म भरण्यासाठी आणि जी नोटीस आहे ती ऑथराइज नोटीस आपल्याला नवोदयकडून प्राप्त झाली, इश्यू बाय नवोदय विद्यालय समिती. आणि हे अपडेट देण्यासाठी तुम्हाला हे आपण कंटिन्यू स्कॉलरशिप, नवोदय, NMMS सर्व शालेय स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, ज्या शासनाच्या, त्याचबरोबर वेगवेगळ्या महाराष्ट्रातील प्रज्ञाशोध परीक्षा यांचा अपडेट आपण Master Mind Scholarship Academy या आपल्या यूट्यूब चॅनलवरून देत असतो. इयत्ता पहिली ते आठवीच्या सर्व शालेय स्पर्धा परीक्षाच्या ज्या ऑनलाईन बॅचेस आहेत, ज्या आपल्या शैक्षणिक स्टुडिओमधून कंडक्ट करतो आपण, त्या सर्व बॅचेस सुरू झालेल्या आहेत. आपल्या विद्यार्थ्यांना भविष्यातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी तयार करण्यासाठी या ऑनलाईन बॅचेसला जॉईन होण्यासाठी आपल्याला एक कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी देतो, आपण त्यावर संपर्क करू शकता. 8830168386. संपर्क करा आणि आपल्या विद्यार्थ्याचं भविष्य जे आहे ते सुरक्षित करा शालेय स्पर्धा परीक्षेतून भविष्यातील सर्व स्पर्धा परीक्षांसाठी. याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.